एकदा हे ठरवल्यावर मनाला जरा शांतता मिळाली. देशपांडेबाईंना कळवायचं नाही असं मी ठरवलं होतं. त्याबरोबर नसतील तर मग त्या हॉलमध्ये मला ओळखणारं कोणीही असणार नाही आणि त्या अनामिकतेतच माझी भीड चेपली जाईल आणि मला मोकळेपणाने बोलता येईल अशी माझी समजूत झाली. मी जरा लवकरच त्या पत्त्यावर गेले. पाच सात जणच हॉलमध्ये बसले होते. समोरच्या भिंतीत श्री दत्तगुरूंची तसबीर होती. तसबिरीसमोर उभे राहून मी हात जोडले, डोळे मिटले, मनोमन श्री दत्तांची प्रार्थना केली. डोळे उघडले तेव्हा दिसलं की कोणी एक जण तसबीर आधी ओल्या मग सुक्या कापडाने साफ करीत होता. तसबिरीवर चढवण्यासाठी त्याने बरोबर मोठा हारही आणला होता. जरा पुढे होऊन मी त्यांना म्हणाले, आपल्याला एक विचारू का? विचारा ना बाई, तो माझ्याकडे वळत म्हणाला. मला आज महाराजांना काही काही विचारायचं आहे, त्यासाठी आधी काही करावं लागतं का? हा काही नाही, तो हसत म्हणाला. लवकर आलात हे चांगलं केलं. पुढच्या रांगेत बसा, मी इथेच तसबिरीपाशी उभा असतो. मी हाताने खूण केली की तुम्ही महाराजांना काय विचारायचं ते विचारा. तो त्याच्या कामात दंग झाला आणि मी सतरंजीवर पुढेच बसले. पंधरा वीस मिनिटातच हॉल जवळजवळ भरून गेला. तसबिरीजवळ भिंतीतच एक दार होतं. ते आता उघडलं आणि लोक ज्यांना महाराज म्हणत असत ते गृहस्थ त्या दारातून आत आले. ते येताच हॉलमधील सर्वजण उठून उभे राहिले. एक दोन मिनिटातच दत्तांची आरती सुरू झाली. आरती संपताच आरतीचं तबक सर्व हॉलमधून फिरलं आणि मग सर्वजण खाली बसले. आज मी त्या गृहस्थांना अगदी जवळून नीट पाहू शकत होते. त्यांचं वय पन्नाशीच्या आसपासचं असावं, नक्की अंदाज येत नव्हता. तसबिरी शेजारच्या लालसर मखमली कुशनच्या खुर्चीत ते शांतपणे बसले होते. आज त्यांच्यावर आणि माझ्या प्रश्नावरचं माझं लक्ष इतकं एकाग्र झालं होतं की त्यांना कोण काय सांगत आहे, ते काय सुचवत आहेत, इकडे माझं लक्षच नव्हतं. तसबिरी शेजारी उभ्या असलेल्या माणसाने उजवा हात हलवून मला बोलण्याची खूण केली. काय आणि कसं सांगायचं हे ठरवायला मला बराच वेळ मिळाला होता. मी महाराजांना नमस्कार केला, पण तोंडून प्रत्यक्ष शब्द बाहेर पडायच्या आधी मला एक दोनदा आवंढा गिळावा लागला. महाराज, सात आठ दिवस झाले माझे यजमान घरातून बेपत्ता झाले आहेत. पोलिसात तक्रार नोंदवली, वर्तमानपत्रात, टीव्हीवर जाहिराती देऊन झाल्या, पण कशाचाच काही उपयोग झालेला नाही.
जरा दम घेऊन मी म्हणाले, महाराज, आपली काही मदत होईल या आशेने मी आपल्याकडे आले आहे. एव्हाना माझी सर्व भीड चेपली होती. मी त्यांच्याकडे एकटक पाहत होते. त्यांची नजर माझ्यावरच होती. माझे शेवटचे शब्द ऐकताच त्यांचे डोळे जरासे विस्फारले. त्यांनी डोळे मिटून घेतले, पण त्यांच्या कपाळावर आठ्या आल्या होत्या. स्वतःशीच मान हलवत त्यांनी डोळे उघडले. ते बोलले तेव्हा त्यांचा आवाज खालचा होता, जेमतेम माझ्यापर्यंत पोहोचत होता. बाई, तुमच्यावर बाका प्रसंग आला आहे यात शंका नाही. तुम्ही मोठ्या आशेने माझ्याकडे मदतीसाठी आला आहात. पण बाई, काही काही प्रश्न असे असतात की माणसांनी त्यांची उत्तरं शोधू नयेत. प्रश्नांना उत्तर नसतात असं नाही, पण समजल्यावर ती पेलायची मनाची कुवत नसते. अर्थात तुम्ही प्रश्न विचारलात, तुमची इच्छा असली तर मला त्या प्रश्नाचं उत्तर द्यायलाच हवं. सांगा, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला खरोखरच हवं आहे? समजल्याखेरीज माझ्या मनाला शांतता कशी लाभणार? त्यांनी स्वतःशीच जरा खेदाने मान हलवली. ठीक आहे, तुमच्या घरात देव आहेत ना? हो. सध्या तुम्ही पूजा का थांबवली असेल? पूजा मी स्वतः अशी कधीच करत नव्हते. आधी एक करा, सकाळ संध्याकाळ पूजा करायला लागा. मंत्रांची स्तोत्रांची आवश्यकता नाही. देवांना स्नान घालून स्वच्छ धुवून हळद कुंकू फुल वाहून मनोभावे प्रार्थना करा. तीन चार दिवसांनंतर देवापुढे नैवेद्य म्हणून ठेवलेली साखर, फुटाणे, खोबरं जे काही एका थाळीत घालून ती थाळी घराच्या कोपऱ्यात ठेवा. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. मात्र एक ध्यानात ठेवा, सकाळ संध्याकाळ देवपूजेचा नियम तुम्हाला जन्मभर पाळावा लागणार आहे. महाराज, आपण म्हणता तसं मी करेन. त्यांना नमस्कार करून मी उठले आणि डावी उजवीकडे न पाहता हॉल बाहेर पडले. तळक घरी आले. परतताना आणि आल्यावरही त्यांच्या शब्दांवरच मनात सारखा विचार चालला होता. स्पष्ट शब्दात त्यांनी काहीच सांगितलं नव्हतं आणि हे मोघम शब्दही त्यांनी जरा नाखुशीनेच उच्चारले होते. आतापर्यंत माझ्यासमोर महाराजांना अनेक प्रश्न विचारले होते, अडचणी सांगितल्या होत्या. प्रत्येक वेळी त्यांनी काही काही उपाय सांगितले होते, पण कोणालाही त्याला होणाऱ्या त्रासामागचं कारण सांगितलं नव्हतं. कदाचित समजण्यासारखं नसेल, कदाचित ते शब्दात मांडता येण्यासारखं नसेल. सर्वांच्या अडचणी दूर झाल्या होत्या का ते कळायला काही मार्ग नव्हता. एका डॉक्टरचं औषध लागू पडलं नाही तर मग दुसऱ्या डॉक्टरकडे जातो. फायदा होत नाही असं पाहिल्यावर काहींनी परत न येणंही पसंत केलं असेल. शेवटी महाराजांचा सल्ला मोफत होता. जे काही उपचार होते ते बाह्योपचार होते, साधे सोपे होते, खर्चिकही नव्हते. पण तरीही मला त्यांनी मूळ प्रश्नावरून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला होता. तसा इतर कोणाच्या बाबतीत केल्याचं मला आठवत नव्हतं. पण आता मी काय करायचं? प्रकरण एवढ्यावरच सोडून द्यायचं?
पण त्यांनी देवपूजेचा मार्ग सांगितला होता. तो आचरणात आणायला काय हरकत होती? त्याने नुकसान तर खासच होणार नव्हतं. त्यांची पुढची सूचना अंमलात आणायची का नाही यावर निर्णय घ्यायला अजून तीन चार दिवसांचा अवधी होता. परत आल्या आल्या मी हातपाय धुतले. देवघरात देवाच्या मोठ्या देवाऱ्यासमोर बसले. सर्व देव खाली घेऊन देवारा स्वच्छ पुसून काढला. देवांना स्नान घातलं. पुसून सर्व आपापल्या जागी ठेवले. हळद कुंकू फुलं वाहिली. उदबत्ती निरांजन लावून मग समोर वाटीत चमचाभर साखर नैवेद्य म्हणून ठेवले आणि मनोभावी प्रार्थना केली आणि वाटीतला नैवेद्य प्रसाद म्हणून ग्रहण केला. महाराजांनी सांगितलेल्या मार्गावर पहिलं पाऊल टाकलं होतं. सकाळ संध्याकाळ पूजा हा क्रमच झाला होता. चौथ्या संध्याकाळी मी नैवेद्यासाठी चार साखर फुटाणे घेतले होते. पूजा झाल्यानंतर ती वाटी मागच्या बाजूस वर जाणाऱ्या जिनापाशी एका स्टूलवर ठेवली. खरं तर ही साधी गोष्ट करण्यासाठी मनाला जरासा नीटच लावावा लागला. महाराज म्हणाले होते, उत्तर पेलायची मनाची तयारी हवी. शेवटी याचा सोक्षमोक्ष करण्याचंच मी ठरवलं होतं. काय होणार आहे किंवा काही होणार आहे का नाही कशाचीच कल्पना नव्हती. घरात वावरताना माझी नजर सतत त्या स्टुलावरच्या वाटीकडे जात होती. शेवटी सर्व दिनक्रम आटोपले. टीव्हीवरची रटाळ निरर्थक मालिका संपली आणि मी झोपायला गेले. रात्री मला खरोखरच जाग आली होती का ते स्वप्नच होते? मला जाणवलं की आपण आपल्या खोलीच्या दारापाशी उभे आहोत. बाहेरच्या खोलीतच वरच्या मजल्याकडे जाणारा जिना आहे. त्या जिन्याच्या पायथ्याशीच स्टूलवरती नैवेद्याची वाटी आहे. मधल्या हॉलमधला दिवा रात्रभर जळत असतो. खोलीच्या दारातून आतलं दाखवण्या इतका प्रकाश आत येत होता, पण स्पष्ट दाखवण्या इतका नाही. नैवेद्याची वाटी मधून मधून कशाने तरी दिसेनाशी होत होती. वाटत होतं काहीतरी त्या स्टूलाभोवती फेऱ्या मारत आहे, काहीतरी नरडं पांढुरकं. एकदा वाटलं हातासारखं काहीतरी त्या वाटीकडे गेलं आणि मग फिस्सा असा आवाज येऊन तो हात झटक्याने मागे गेला. पुन्हा एकदा स्टूलाभोवती चकरा आणि फिस फिस असे आवाज. मग खोली रिकामी होती. अर्थात पुढे पाऊल टाकण्याची माझी हिंमत झाली नाही. मी खोलीत आले. मागे दार बंद करून घेतले. खाटीवर पडून अंगावर शाल ओढून घेतली आणि गाढ झोपले. ती अगदी सकाळची उन्हा येईपर्यंत. ते स्वप्न होतं का? महाराजांच्या शब्दांनी मन चाळवलं गेलं होतं. असं काहीतरी स्वप्नात दिसणं अशक्य खास नव्हतं. असं काही होणार अशी महाराजांना कल्पना होती का? त्यासाठीच का त्यांनी आधी मला दररोज सकाळ संध्याकाळ देवपूजा करायला सांगितली होती? देवाची पूजा, नैवेद्य या साऱ्या रोजच्या व्यवहारातल्या गोष्टी झाल्या, पण ती वाटी खोलीच्या कोपऱ्यात ठेवताच कोणत्या ना कोणत्या तरी मार्गाने घटनांनी रोजच्या व्यवहाराची मर्यादा ओलांडली होती. रात्री मला दिसलं ते स्वप्न असो, भास असो, पण एक पुरावा माझ्या समोर आला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी मी त्या स्टुलापाशी गेले आणि वाटीला हात लावण्यापूर्वी वाकून वाटीत नजर टाकली.
वाटीत मोहरीच्या आकाराचे किंवा त्याहूनही बारीक असे काळे डाग पडले होते. चांदीच्या वाटीवर, जी आज पन्नासून अधिक वर्षे आमच्या घरात होती आणि कालपर्यंत अगदी नव्यासारखी चकचकीत होती. हाताने वाटी उचलताना मनाचा जरासा हियाच करावा लागला. आतले ते चार फुटाने खिडकीतून बागेत टाकून दिले आणि वाटी नळाखाली धरली. पण ते डाग गेले नाहीत. पाण्याने नाही, पावडरने नाही, अगदी रिठ्याने सुद्धा नाही. आता याला माझ्यापाशी काय स्पष्टीकरण होतं? एक साधी गोष्ट, एका वाटीवर पडलेले काही काही काळे डाग. असं समजलं जातं की शुद्ध चांदी सर्वात पवित्र धातू आहे, म्हणून तर देवपूजेसाठी चांदीची उपकरणे वापरतात. ती देवकर्मातली चांदीही इथे डागाळली होती. महाराजांचे शब्द आठवले. उत्तरं मिळतील, पण ती पेलायची मनाची तयारी असायला हवी. माझ्या मनाची तशी तयारी होती का? कदाचित त्या मार्गावरचं हे पहिलं पाऊल असेल. पुन्हा वाटी तिथे ठेवली तर प्रकरणाची पुनरावृत्ती होणार होती का? का पुढचं पाऊल पडणार होतं? मला एकाएकी आठवण झाली. हे मागे संध्याकाळचे काही काही जणांना घेऊन जायचे आणि त्यांच्याबरोबर वरच्या मजल्यावर जायचे. रात्री पार उशिरापर्यंत त्यांचे काही काही कार्यक्रम चालायचे. मनाचे आणि शरीराचे काही काही सर्वमान्य आचार असतात. त्यांच्या पलीकडे यांनी पाऊल टाकलं होतं. मग आता मी तरी काय करत होते? हा मार्ग निषिद्ध होता का? धोक्याचा होता का? त्यासाठी का महाराजांनी आधी मला दररोज देवपूजा करण्याची सूचना आज्ञा जवळजवळ केली होती? प्रथम मनासमोर स्पष्ट विचार आला, ही वाट आपल्यासाठी नाही. मनाशी एक निर्णय घेतला. देवपूजा चालूच ठेवली. त्याने मनाला एक विलक्षण समाधान मिळत होतं. पण पुन्हा कधी प्रसाद मागच्या बाजूस ठेवण्याचा विचारही मनात आणला नाही आणि पुन्हा कधी महाराजांची भेटही घेतली नाही. काही काही वाटा आपल्यासाठी नसतात. महिन्याभराने एका सकाळी वाडेकरांचा फोन आला आणि फोनवर सांगितल्याप्रमाणे लगोलग पंधरा मिनिटात ते हजर झाले. अर्थात यांचा काही तपास लागलेला नाही हे त्यांनाही माहीत होतंच. वहिनी, आता पुढच्या काही काही गोष्टींच्या तयारीला लागलं पाहिजे, ते म्हणाले. घटना दुःखद आहे, पण ती स्वीकारून आयुष्य पुढे चालू ठेवायला हवं. मी काहीच बोलले नाही. वहिनी, दिनकररावांच्या इन्व्हेस्टमेंट खूप होत्या. कंपन्यांच्या, बँकांच्या एफ डी होत्या, काही शेअर होते, पोस्टाची सर्टिफिकेट होती, काही काही म्युच्युअल फंडांची युनिटही होती. तुमच्याकडून त्यांनी कधी कशा कशावर सह्या घेतल्या होत्या का? नाही. खरं तर सर्व गुंतवणुका दोघांच्या जॉईंट नावावर करायचा मी त्यांना सल्ला दिला होता. तुम्ही असं करा, त्यांची सर्व कागदपत्र तपासा. त्यांना मी हे सर्व महत्त्वाचे कागद एका फायलीत एकत्र ठेवायची सूचना केली होती. आता ते कागदपत्र पाहायला मिळतील का? जरा बसता का? मी पाहते सापडतात का. त्यांच्या कपाटात एका कप्प्यात कागदपत्रांची मोठी चळत होती. ती घेऊन मी बाहेर आले. वाडेकरांनी एक एक करीत सर्व कागद डोळ्यांखालून घातले. त्यांनी एक चांगले केले. ते शेवटी म्हणाले, सर्व ठिकाणी त्यांनी नॉमिनी म्हणून तुमचं नाव टाकलेलं आहे. तसा गुंतवणुकीच्या मुदतीनंतर पैसे मिळायला तुम्हाला कोणतीच हरकत नाही. हातातले कागद ठेवत ते म्हणाले.
त्यांची बाकीचीही कागदपत्र पहा. कोणी भागवत म्हणून त्यांचे टॅक्स कन्सल्टंट होते, त्यांचा नाव पत्ता सापडेल, त्यांची तुम्हाला भेट घ्यायला हवी. दिनकररावांच्या आर्थिक व्यवहारांची त्यांच्यापाशी नोंद असेल. यापुढे ते तुम्हालाच पाहावं लागणार आहे. शिवाय आणखी एक, ही प्रॉपर्टी आता तुम्हाला तुमच्या नावावर करून घ्यावी लागेल. इतरही अनेक प्रश्न निर्माण होतील, तेव्हा एखाद्या चांगल्या वकिलाचा या बाबतीत सल्ला घ्या. त्यांची फी कदाचित जास्त वाटेल, पण शेवटी तेच फायद्याचं ठरतं. अनेक कटकटी वाचतात. या सर्व गुंतवणुका अजून तीन चार वर्ष तरी चालू राहणार आहेत. त्यांच्याही बाबतीत वकिलांचा सल्ला घ्या. तुम्हाला आणखी काही मदत हवी असली तर अगदी केव्हाही फोन करा, मी सर्व मदत करायला तयार आहे. वाडेकर गेल्यानंतर मी कितीतरी वेळ तिथेच बसून होते. डोळ्यांसमोर लाखो रुपयांच्या गुंतवणुकीचे कागदपत्र होते, पण या घटकेपर्यंत माझ्या मनात पैशांचा विचारही आला नव्हता. आता एकाएकी मामंजींचा कपाटातला तो नोटांनी खचाखच भरलेला ड्रॉवर डोळ्यांसमोर आला. माझा स्वभावच असा होता की नाही त्या गोष्टीत आपलं नाक खुपसायचं नाही. मी गरीब मी गरिबीतच लहानाची मोठी झालेली. लग्न होईपर्यंत शंभराची नोटसुद्धा कधी हाताळली नव्हती. आयुष्याच्या सुरुवातीत जी मानसिकता घडवली गेली असते तिच्यात नंतर बदल होणं फार फार कठीण असतं. पण आता ही लक्षावधी रुपयांची गुंतवणूक समोर आल्यावर अर्थात मनात विचार येणारच. यांची नोकरी रेव्हेन्यूमधली, अगदी निवृत्त झाले तेव्हा सुद्धा पगार जेमतेम सात आठ हजार असेल. तेव्हा त्यांच्या पगारातून एवढी गुंतवणूक अशक्यच होती. उघड होतं, मामंजींचे पैसे त्यांनी वापरले होते. मला तो नोटांनी भरलेला एक ड्रॉवर दिसला होता. घरात इतरत्र आणखी कुठे कुठे पैसे ठेवलेले असतील, ते जर हातात आले तर तेही यांनी वापरलेले असणार. गोष्ट व्हायची ती होऊन गेली होती. ती योग्य का अयोग्य यावर आता विचारमंथन करण्याने काही फायदा होणार नव्हता. एक कटू सत्य समोर आलं होतं. ही सर्व मामंजींची वरकमाई होती, ज्याला आजकाल नंबर दोनची कमाई म्हणतात. गेले पंचेचाळीस वर्ष मी त्याच पैशातून आलेल्या ऐषआरामी आयुष्याचा आस्वाद घेत आले होतेच की नाही? सुरुवातीस जेव्हा मला कशाचीच कल्पना नव्हती तेव्हा ते एखाद्या वेळी क्षम्य मानता आलं असतं, पण आता सर्व कल्पना आल्यावर आता या सर्वांचा परित्याग करून एखाद्या अनाथाश्रमात परित्यक्तेचं जीवन जगणं हे मला शक्य होतं का? अर्थात नाही. वाडेकरांनी दिलेला सल्ला व्यवहाराला धरून होता आणि तोच मानणं मला भाग होतं. यांच्या कपाटातले सर्व एकूण एक कागदपत्र मी बाहेर काढले. ऑफिसात काम केल्याने सर्व कागदपत्र वेगवेगळ्या फायलीत ठेवण्याची एक सवय त्यांना आपोआपच लागली होती. त्यामुळे माझं काम सोपं झालं. वीज, टेलिफोन, टॅक्सेस इत्यादींची एक फाईल होती. इन्कम टॅक्सच्या कागदपत्रांची एक फाईल होती, पण त्यांच्या खाली एक मोठं ब्राऊन पेपरचं पाकिट होतं. वर काहीच लिहिलेलं नव्हतं. उघडून पाहिलं तर आत अनेक सुटे कागद होते. ते सर्व बाहेर काढले. कोणत्याशा क्लिनिकचे पॅथॉलॉजिकल रिपोर्ट होते आणि शिवाय डॉक्टर मेहता यांच्या पाचशे पाचशे रुपयांच्या सह्या पावत्या होत्या. हे कोण डॉक्टर मेहता? या तपासण्या कशासाठी? यांना काय एखादा असाध्य दुर्धर असा रोग झाला होता का? मग माझ्यापाशी त्यांनी याचा आजपर्यंत एक शब्दानेही उल्लेख कसा केला नव्हता? वास्तविक पाहता पती पत्नीचं नातं हे सर्वात जवळचं. त्यांच्यात खरं तर कोणतंही गुपित असता कामा नये.
मग हा प्रकार होता तरी काय? मला एकाही शब्दाने काही सांगण्याची त्यांना गरज वाटली नाही. खरं तर त्यांच्यापेक्षा माझंच व्यवहारज्ञान अधिक होतं. गेली तीस वर्ष घरचा सर्व व्यवहार मीच पाहत आले नव्हते का? मग यामागे आणखी एखादं कारण असू शकत होतं का? गेल्या काही दिवसात, काही महिन्यात म्हणा, त्यांच्या वागण्यात काही बदल झाला होता का? बदल होत असला तर तो ध्यानात येण्या इतकं माझं त्याच्याकडे लक्ष होतं का? की एकमेकांना गृहीत धरून आपापली वेगळी आयुष्य जगण्याची आम्हाला सवय झाली होती? एक पत्नी म्हणून हे माझं अपयश होतं का? कदाचित मनातल्या शंका कुशंका व्यर्थही असतील. सत्यस्थिती काय आहे हे समजल्याखेरीज कोणतेही निष्कर्ष काढण्यात काही अर्थ नव्हता. या डॉक्टर मेहतांची भेट घ्यायला हवी होती. त्यांच्या पावत्यांवर त्यांचा पत्ता होता, फोन नंबरही होता. त्यांच्या कामाची वेळ सायंकाळी पाच ते आठ अशी दाखवली होती. पण मी फोन करणार नव्हते आणि संध्याकाळच्या वेळीही जाणार नव्हते. मी काही या डॉक्टर मेहतांची पेशंट नव्हते. इतर सर्व कामांपेक्षा या डॉक्टर मेहतांची भेट मला जास्त महत्त्वाची वाटायला लागली.
अघोरी.